नमस्कार. शहादा शहरातील डोंगरगाव रस्त्यावर फोरचुनर कारने महिला व मुलाला चिरडले. महिला जागीच ठार तर मुलगा उपचाराला घेऊन जाताना दगावला. शहादा शहरातील डोंगरगाव रस्त्यावरील पटेल रेसिडेन्सीकडून भरधाव येणाऱ्या कारने संजय पावभाजी समोर एका पांढऱ्या रंगाच्या फोरचुनर कार क्रमांक MH 39 5055 या कारने रस्त्यावरून जात असलेल्या कल्पना गजानन वाघ, वय 45, राहणार द्वारकाधीश नगर, शहादा, तसेच भाविक नंदलाल वसईकर व आकाश गजानन वाघ सर्वजण शतपावली करत असताना त्यांना पांढऱ्या रंगाच्या फॉर्च्युनर कारने धडक दिल्याने कल्पना गजानन वाघ या जागी ठार झाल्या, तर आकाश गजानन वाघ या 19 वर्षाच्या तरुणाला गंभीर दुखापत असल्याने त्याला पुढील उपचारासाठी घेऊन जात असताना त्याच्यावर रस्त्यावर दुर्दैवी मृत्यू झाला. म्हणून निलेश गजानन वाघ, वय 24 वर्ष, यांच्या फिर्यादीवरून शहादा पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहितेचे कलम 106(1), 281, 125A, प्राण्यांना छळ प्रतिबंध अधिनियम 1960चे कलम 11(1) तसेच मोटर वाहन कायदा कलम 184, 134/187 प्रमाणे कार चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या आदेशान्वये घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सोनवणे हे करीत आहेत. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. तसेच वाघ कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेमुळे डोंगरगाव रस्त्यावर शतपावली करणाऱ्या नागरिकांच्या जीव टांगणीला आला आहे. गेल्या 15 दिवसापूर्वी शरद पवार गटाने बांधकाम विभागाला भाऊतात्या पेट्रोल पंप ते पटेल रेसिडेन्सीपर्यंत गतिरोधक बसवण्याची मागणी केली होती. कदाचित या रस्त्यावर गतिरोधक राहिले असते तर अशी घटना घडली नसती, अशी चर्चा सर्वत्र होत आहे. Satpuda साठी नितीन सावळे, शहादा.